21 सप्टेंबर 2025ला खंडग्रास सूर्यग्रहण आहे. तर हे सूर्यग्रहण हे कधी आहे आणि कुठे दिसणार आहे, त्यानंतर सूर्यग्रहणाचे नियम आहेत ते नियम कोणी पाळायचे आहेत, सूतकाळ हा पाळायचा की नाही, ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. जर का तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. 21 सप्टेंबर 2025 रोजी वर्षामधील अखेरचं खंडग्रास सूर्यग्रहण हे दक्षिण गोलार्धात दिसणार आहे. परंतु हे खंडग्रास सूर्यग्रहण हे आपल्या भारतामधून दिसणार नाही. हे ग्रहण आहे ते न्यूझीलंड, ऑस्ट्रेलियामध्ये 22 सप्टेंबरच्या पहाटे दिसणार आहे, कारण तेथील वेळ ही भारताच्या वेळेपेक्षा पुढे आहे. या ग्रहणामध्ये चंद्र सूर्याचा काही भाग झाकेल, ज्याच्यामुळे चंद्रकोरासारखा हा दिसेल. सूर्यग्रहण हे 21 सप्टेंबर 2025 रोजी आहे. त्याचा कालावधी हा आपल्या भारतीय वेळेनुसार रात्री 10 वाजून 59 मिनिटांनी सुरू होऊन पहाटे 3 वाजून 23 मिनिटांनी संपणार आहे, जो की सुमारे 4 तास 24 मिनिटांचा हा कालावधी असणार आहे. हे ग्रहण हे दक्षिण गोलार्धातील काही भागांमध्येच दिसणार आहे, जसं की न्यूझीलंड आणि ऑस्ट्रेलिया या देशामधून दिसेल. हे ग्रहण हे भारतामधून दिसणार नाही. खंडग्रास सूर्यग्रहण जेव्हा चंद्र, पृथ्वी आणि सूर्य यांच्यामध्ये सरळ रेषेत येतो तेव्हा सूर्यग्रहण हे होतं. या ग्रहणादरम्यान चंद्र हा सूर्याच्या समोर येऊन त्याचा काही भाग हा झाकतो, ज्याच्यामुळे सूर्य हा चंद्रकोरसारखा दिसतो. खंडग्रास सूर्यग्रहणात चंद्राची गडद सावली ही पृथ्वीवर पडते, परंतु चंद्र हा पूर्णपणे सूर्याला झाकत नाही. तर बघा, 21 सप्टेंबर 2025 रोजी होणारं सूर्यग्रहण आहे ते सूर्यग्रहण हे भारतात दिसणार नाही. त्याच्यामुळे भारतामध्ये सुतकाचे नियम हे काही लागू होणार नाहीत. हे ग्रहण आहे ते न्यूझीलंड आणि अंटार्क्टिकाजवळच्या भागामध्ये दिसेल, त्याच्यामुळे ज्या ठिकाणी ते दिसेल तिथेच सुतक हे पाळलं जाईल. भारतामधून हे सूर्यग्रहण हे दिसणार नाही, तर त्याच्यामुळे भारतामध्ये सुतकाचे कोणतेही नियम हे लागू होणार नाहीत. सूर्यग्रहणाचे कोणते नियम पाळायचे आहेत आणि कोणी पाळायचे आहेत? भारतात हे सुतक नाही, कारण हे सूर्यग्रहण हे भारतामध्ये दिसणार नाही, त्याच्यामुळे भारतामध्ये सुतक पाळण्याची गरज नाही. ज्या ठिकाणी हे ग्रहण दिसेल तिथेच ग्रहण सुरू होण्याच्या 12 तास आधीपासून सुतक सुरू होईल. या काळामध्ये शुभकार्य आणि मंदिराचे कपाट आणि दरवाजे हे बंद ठेवले जातील. गर्भवती स्त्रियांसाठी ज्या ठिकाणी हे ग्रहण दिसेल तिथे गर्भवती महिलांनी घराबाहेर देखील पडणं टाळायचं आहे आणि सावधगिरीही बाळगायची आहे.
ज्या ठिकाणी हे ग्रहण दिसणार नाही तेथील गर्भवती स्त्रियांनी नियम नाही पाळले तरी देखील चालतील. परंतु जर का तुम्हाला वाटतच असेल तर तुम्ही साधे सोपे नियम पाळू शकता. जसं की घराच्या बाहेर हे पडू नका, त्यानंतर काही चिरायचं नाही, कापायचं नाही, ह्या गोष्टी ह्या तुम्हाला टाळायच्या आहेत. सूतक काळामध्ये अन्न खाणं टाळायचं आहे. मात्र ग्रहण दिसत नसलेल्या ठिकाणी हे नियम नाही पाळले तरीसुद्धा चालतील. जिथं ग्रहण दिसणार आहे तेथील सूतक काळामध्ये अन्न खाणं हे टाळायचं आहे. परंतु जिथं ग्रहण दिसणार आहे तिथेच फक्त या गोष्टी करायच्या आहेत. परंतु जिथे ग्रहण दिसणार नाही तर त्या ठिकाणी याचा काहीही संबंध नाही. हे ग्रहण हे एक खग्रास सूर्यग्रहण आहे. या ग्रहणाचा भारतीय प्रमाण वेळेनुसार रात्री 11 वाजता सुरू होणार आहे आणि पहाटे 3 वाजता संपणार आहे. हे ग्रहण हे 2025 या वर्षामधील शेवटचं सूर्यग्रहण आहे. तर हे खंडग्रास सूर्यग्रहण हे आपल्या भारतामधून दिसणार नाही, तर त्यामुळे या ग्रहणाचे नियम हे नाही पाळले तरी देखील चालतील. सूर्यग्रहण हे दुसऱ्या देशामधून दिसणार आहे, तर त्यामुळे ह्या भारतामधून हे ग्रहण दिसणार नाही, तर गर्भवती स्त्रियांनी किंवा वृद्धांनी किंवा बालकांनी कोणतेही नियम नाही पाळले तरी देखील चालतील किंवा सूतक काळ हा देखील कोणताही पाळायचा नाही. 21 सप्टेंबर 2025 हे सूर्यग्रहण, हे खंडग्रास सूर्यग्रहण हे 2025 या वर्षामधील अखेरचं म्हणजे शेवटचं सूर्यग्रहण आहे. तर व्हिडिओमधील माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कॉमेंट करायला विसरू नका आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ, अशक्य ही शक्य करतील स्वामी.